आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी, चौथी, MTS, BTS अशा विविध परीक्षा जे तिसरीला आहेत, MTS, BTS आहे, मंथन आहे, तसेच पाचवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदयच्या पूर्वतयारीची, म्हणजे जे मुलं तिसरी चौथीला आहेत आणि ते भविष्यामध्ये पुढं पाचवीला, पाचवी नवोदय, तिसरी, चौथी, मंथन, MTS, Maharashtra talent search, त्याच्यानंतर ब्रेन टॅलेंट सर्च, BTS या जे परीक्षा आहेत किंवा नवोदय स्कॉलरशिप, नवोदय स्कॉलरशिप आणि सैनिकी स्कूल पूर्वतयारीची ही तासिका आहे. पूर्वतयारी आपण या <clears throat> तिसरी चौथी MTS BTS या ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, आपण तिसरी चौथी MTS, BTS, Manthan, Navodaya scholarship तसेच सैनिकी स्कूलच्या पूर्वतयारीची ही तासिका आहे. हे कसं काय चॅट? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण या ह्याचा अभ्यासक्रम काय काय आहे. आता जे बरेच जण विद्यार्थी मंथनची, MTSची, BTSची पहिली, दुसरी, तिसरीला किंवा श्रेयाची वगैरे परीक्षा दिली असतील, त्या सर्व परीक्षा जवळपास सारख्याच आहेत. अभ्यासक्रमामध्ये काय काय आहे, ह्याच्यामध्ये कोणकोणते विषय आहेत, विषय कोणते आहेत ह्याच्यामध्ये? पहिला विषय आहे मराठी, त्याच्यानंतर दुसरा विषय आहे गणित, तिसरा विषय आहे इंग्रजी आणि चौथा विषय जो आहे तो आहे बुद्धिमत्ता. हे चार विषय ह्याच्यामध्ये आपल्याला अभ्यासावयाचे आहेत. काय करायचंय, चार विषय आपल्याला अभ्यासावयाचे आहेत.
सेटिंग बंद झाले का चार्ज?
चार विषय आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचे आहेत, अभ्यासावयाचे आहेत. एक मिनिट, थोडं चार्टचं काय प्रॉब्लेम आहे.